नागपूर शहरात पुन्हा एकदा घरफोडीची घटना समोर आली आहे. नागपूर येथील तहसील पोलीस ठाण्या हद्दीत असलेल्या पिवळी मारबत चौकातील बंगाली पंजाब परिसरात अज्ञात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी केली आहे. या प्रकरणी तहसील पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
पिवळी मारबत चौकात बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी केले घरफोडीचं धाडस. बंगाली पंजाब परिसरात राहणारे पुरुषोत्तम महाजन हे आपल्या कुटुंबासह शिर्डीला दर्शनासाठी गेले असता अज्ञात चोरट्याने घरातील रोख व दागिने असा सुमारे एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना तेवीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान घडल्याचे उघड झाले असून या प्रकरणी तहसील पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगत यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. दरम्यान दिवाळी सणानिमित्त नागरिक मोठ्या प्रमाणात गावाबाहेर गेल्याने अशा घरफोडीच्या घटना वाढत असल्याचे समोर येत आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि घराच्या सुरक्षिततेची काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.